जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक।
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी ते नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजची ही नव्या हवनाची चर्चा बैठक बाबांचे सेवक मयूरजी वानखेडे यांच्या निवासस्थानी सुरुवात झालेली आहे. ह्या चर्चा बैठकीमध्ये स्वयंशक्तिशाली भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. आणि तसेच बाबाच्या खांदाला खांदा लावून चालणारी वाराणसी आई ह्या ठिकाणी उपस्थित आहे, ह्या आईला माझा प्रणाम. तसेच मंचकावर बसलेले ज्येष्ठ सेवक मार्गदर्शक यांना माझा नमस्कार. तसेच बाहेरगावून आलेले सेवक सेविका बाल गोपाळ यांना माझ्या सर्वांना एकत्रित नमस्कार.
रुई फुलांच्या घेऊन माला, चला चला जाऊ स्वागताला. रुई फुलांच्या घेऊन माला, चला चला जाऊ स्वागताला. हो करूया स्वागत माझ्या बाबाचे, गुणा पाहू माझ्या बाबा हनुमानजीचे, गुणा पाहू माझ्या बाबा हनुमानजीचे. रुई फुलांच्या घेऊन माला, चला चला जाऊ स्वागताला. हो करूया स्वागत माझ्या बाबाचे, गुणा पाहू माझ्या बाबा हनुमानजीचे, गुणा पाहू माझ्या बाबा हनुमानजीचे. आले हो गदा घेऊन हातात, त्यालाच म्हणती होय क भगवंत. आले हो गदा घेऊन हातात, त्यालाच म्हणती होय क भगवंत. आले दुःख दूर करण्याला, येताना दिसेना कोणाला, अहो कोणाला भाऊ कोणाला. दुःख दूर केले या दुःखी सेवकांचे, गुण पाहू माझ्या बाबा हनुमानजीचे, गुण पाहू माझ्या बाबा हनुमानजीचे. घेऊन या फुलाचे हार, बाबाला माझ्या मी चढवणार. घेऊन या रुई फुलाचा हार, बाबाला माझ्या मी चढवणार. घेऊन या हार फुलाचे, सत्य मर्यादा प्रेमाचे, भाऊ प्रेमाचे, अहो प्रेमाचे. स्वागत करू चला माझ्या बाबाचे, गुण पाहू माझ्या बाबा हनुमानजीचे, गुण पाहू माझ्या बाबा हनुमानजीचे. चार तत्वाच्या बनवून माला अर्पण करा हो तुम्ही बाबाला. चार तत्वाचा बनवून माला अर्पण करा हो तुम्ही बाबाला. तीन शब्द भगवत गुणाचे, पालन करू पाच नियमाचे, पाच नियमाचे भाऊ नियमाचे. पालन करा बाबा या शब्दाचे, गुण पाहू माझ्या बाबा हनुमानजीचे, गुण पाहू माझ्या बाबा हनुमानजीचे. रुई फुलांच्या घेऊन माला, चला चला जाऊ स्वागताला. हो करूया स्वागत माझ्या बाबाचे, गुण पाहू माझ्या बाबा हनुमानजीचे, गुण पाहू माझ्या बाबा हनुमानजीचे. नमस्कार.
धन्यवाद. तुम्ही खूप छान आपलं स्वागत गीत इथं सादर केलेलं आहे आणि खूप छान म्हटलेलं आहे. धन्यवाद. यानंतर आजच्या चर्चा बैठकीमध्ये आपल्या चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. यानंतर बाबांचे सेवक घरमालक मयूर सुभाषजी वानखेडे हे आपल्याला मार्ग देण्याचे कारण सांगतील. सकाळची विनंती म्हणून आपल्याला मार्ग देण्याचे कारण सांगतील अशी मी यांना विनंती करतो.
आपण सर्व मिळून भगवंताला एकतेने प्रणाम करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक.
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आजचे मासिक नवे हवन कार्य माझ्या निवासस्थानी पार पडले आहे. या हवन कार्यानिमित्त चर्चा बैठकीला सुरुवात होत आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता स्वयंशक्तिशाली भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबांना माझ्या प्रणाम. तसेच सर्वांचे सद्गुरू महांतेकी बाबा व मार्गदर्शक उपस्थित मार्गदर्शक भगवान बाबा महांतेकी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना माझ्या प्रणाम. तसेच सर्वांची चाहती वाराणसी उपस्थित आहे. आईला सुद्धा माझ्या प्रणाम. तसेच अध्यक्ष साहेब अनिलजी गुरबुले मार्गदर्शक प्रसाद यांना माझा नमस्कार. तसेच उद्घाटक मुरलीधरजी ठाकरे काकाजी मार्गदर्शक झुल्लर यांना माझा नमस्कार. तसेच संचालक रामभाऊ वानखेडे यांना माझा नमस्कार. तसेच मंचावरील सर्व मार्गदर्शक यांना माझा नमस्कार. तसेच ज्येष्ठ सेवक यांनासुद्धा माझा नमस्कार. तसेच बाहेरगावून आलेले सेवक सेविका बालगोपाल यांना माझे एकच नमस्कार. तसेच गावातले बालगोपाल सेवक सेविका यांना माझे एकच नमस्कार. सकाळची विनंती करायची.
सकाळची.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. भगवान बाबा हनुमान जी, मी जीवनात केलेली सर्व पूजा व जुने विचार बंद केले. मी मरीन किंवा जगीन, जीवनात एकच भगवंत बाबा हनुमानजीलाच मानीन. मी माझ्या कर्माने चुकलो यांची मला क्षमा द्या. बाबांच्या आदेश सत्य, मर्यादा, प्रेम, 4 तत्व, 3 शब्द, 5 नियम जीवनात पाडीन असे मी सत्य वचन देतो. याला जीवनात कधी विसरणार नाही. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक.
तसेच बाबांचे सेवक विनायकजी मानकर यांनी आपल्या मंचावर स्थान ग्रहण करावं अशी मी आग्रहाची विनंती करते.
नमस्कार.
तसेच बाबांचे सेवक पिंटूजी दावडे हे सुद्धा आपला स्थान मंचकावर करतील मी अशी यांना विनंती करते.
मार्गात येण्याचे कारण की माझ्या पत्नीची तब्येत बरोबर नव्हती, कारण की माझ्या पत्नीला बाहेरचं लागलेलं होतं. माझं लग्न 2018मध्ये झालं. माझं लग्न दुसऱ्या महिन्यामध्ये झालं. दुसऱ्या महिन्यामध्ये लग्न झालं. त्यानंतर लगेच 15 दिवसांनी होळी होती. होळीच्या पाडव्या तिची तब्येत खराब झाली. होळीच्या पाडव्या तिची तब्येत खराब झाली, कारण की ते होळी खेळली आणि त्याच्यानंतर घरी आली. घरी आल्यानंतर ते म्हणे मला घाबरल्यासारखं लागत होतं, घाबरल्यासारखं लागत होतं. आम्हाला वाटलं की असे असं बा, तिला आणखी जास्त घाबरल्यासारखं वाटलं. घाबरल्यासारखं वाटल्यानंतर नंतर आम्ही ओरध्यामध्ये खराबे त्यांना घरी बोलावलं. त्यांना घरी बोलावलं, त्यांना सांगितलं की हिला बाहेरचं लागलेलं आहे, बाहेरचं लागलेलं आहे. तर ते म्हणे दुसऱ्या दिवशी तुम्ही घेऊन या. तर आम्ही तिला दुसऱ्या दिवशी वर्धेला घेऊन गेलो. वर्धेला घेऊन गेलो. त्यानंतर आणखी मग तिची बरं तिला करून दिलं, लिंबू वगैरे जे काय दिलं ते दिलं. आणि मग नंतर तिला आणखी 15 दिवसांना अमावस्या आली की तिची आणखी तब्येत खराब होत होती. आणखी तिला तसंच करायचं. आणखी तिला तिच्या अमावस्या आली की आणखी तिला त्याच्याकडेच न्यायचं. आणखी पौर्णिमा आली की आणखी तिला तिच्याकडेच न्यायचं. मग नंतर एखादी महिना नेलं, मग नंतर त्यांनी त्यांच्याकडे आणखी नेलं तर ते म्हणे तुम्ही 10,000 रुपये द्या म्हणे, 10,000 रुपये म्हणजे तुमचीवाली पूजा करून देऊ म्हणे. मग म्हटलं वा ठीक आहे. तर त्यांना मग 10,000 रुपये दिले. 10,000 रुपये दिल्यानंतर त्यांनी ते पूजेचे सामान वगैरे आणलं, त्यांना घरी बोलावलं आणि त्यानं पूजा केली. त्याने ते चांदीचं काहीतरी असं दिलं होतं, ते 10,000 रुपये दिले. आणखी तिची तब्येत एक दोन महिना आणखी चांगली राहिली, एक दोन महिना आणखी चांगली राहिली, आणखी तब्येत खराब झाली. मी म्हटलं आणखी त्यांच्याकडे नाही यायचं, ते आणखी पैसा जास्त घेईन, त्याच्याकडे नाही यायचं. तर मग नंतर मी MP मध्ये नेलं तिला. MP मध्ये नेलं तर त्यांनी पण असं दोन चारदा बोलावलं. ते दोन चारदा बोलावलं, तिथे थोडा वेळ आणखी तिला आराम पडला. तिला आणखी तिथे आराम पडला. नंतर मग आणखी तिची तब्येत मग घरी अमावस्या पौर्णिमा आला की तिला बेशुद्धच न्यायचं, बेशुद्ध तिला तिकडे MP मध्ये न्यायचं, तिथे पण तसंच राहायचं. तिथे नेलं, घरी आणलं की आणखी तशी 2-4 दिवस चांगली राहायची. आणखी अमावस्या पौर्णिमा आली की आणखी तिला तसंच व्हायचं. नंतर आम्ही ते पण बंद केलं. ते बंद करताना मग नंतर आम्ही तिला कामठीला नेलं. कामठीला पण तसं कमीत कमी 1-2 महिने आम्ही 2 महिने तिथे पण आम्ही केलं. तिथे पण भरपूर झालं. तिथं आमच्या ॲक्सिडेंट पण झालता. तिथे ते पडली होती, तिथे बेशुद्ध पण पडली होती. तिला उचलून माझ्या मित्राला भोवरीचा मित्र आहे, त्यांना मी कॉल केलता. त्यांनी तो आला आणि तिला मग कामठीच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. तिथे पण तिचा हात मोडला होता. मग नंतर तिथून आम्ही मग तिथून पण बंद केलं. तिथून बंद केलं. मग नंतर आम्ही दुसरीकडे नेलं. दुसरीकडे नेलं, मग तिथे पण आणखी कमीत कमी 2-3 महिने आम्ही तिथे पण गेलो. तिथे बी जाताना तिथे देवीचे होतं, तिथे पण जाताना आम्ही तिथे पण भरपूरदा गेलो. तिथे अमावस्या पौर्णिमा आली की तिथे पण तसं व्हायचं. कधी कधी मग जास्तच वाढलं. कमीत कमी 3 वर्षे प्रॉब्लेम झाली होती. आणखी जास्त वाढलं. माझ्या पप्पाची पण दारू खूप वाढली होती. माझे पप्पा पण दारू खूप पेत होते. त्यांना मग संध्याकाळी रात्री माझ्या धाकाने कधी कधी शेतामध्ये ठेवतो ते बॉटला, कधी कधी ते हर्षल प्रवीण असे एटाळ्यातली मुलं आहे माझ्या धाकाने त्यांना बोलवत होते की तू जा बा दारू घेऊन या म्हणून. कमीत कमी 7-7 8-8 10-10 बॉटला ते दारूच्या बोलवत होते. आणि कधी घरी, कधी कपाटामध्ये, तर कधी कुठे शेतामध्ये असे लपून ठेवत होते. मी घरी न राहताना ते दारू आणायचे आणि दारू रेग्युलर दारू प्यायचे रोज. आणि हप्त्याभर नाही गेले का आठवड्यातून एकदा दवाखान्यामध्ये न्यायचंच त्यांना. आणि जेवण वगैरे सर्व बंद. 2 दिवस ॲडमिट करायचं, सलाईन लावली की आणखी घरी आणायचं.
त्यांची पण दारूची खूप वाढली होती. आणखी ते पण 2 दिवस चांगले राहायचे, आणखी 2 दिवस जेवण करायचे, 2 दिवसानंतर आणखी ते दारू प्यायचे. त्यांची पण दारू खूप वाढली होती. त्यांना पण असं घरी मन नव्हतं लागत, कारण की आणि शेतामध्ये गेलं, शेतामध्ये गेल्यानंतर आणखी मग फोन यायचा की भाग्यश्री तब्येत खराब झाली बा, ये बा तू. मग मी आणखी इथून यायच्या, शेतामधले कामं टाकून शनीनी आणि मग कामं टाकून यायच्या आणि मग आणखी त्याला न्यायच्या बाहेर. एके दिवशी असं झालं की भरपूरदा आम्ही 2 ते 3 वर्ष, 2.5 वर्ष तर रेग्युलर आम्ही बाहेरचे बघितलं. तर आमच्या घरच्या सर्वांचा विचार होता, माझ्या पत्नीचा विचार होता, आम्ही विचार करू की नाही बा की मार्ग घेऊ. मार्ग घेताना अशी भीती वाटायची त्या रूममध्ये की अगोदर कोणी सांगत होती की कोळसा ओढ, त्यानंतर नमक टाक दरवाजामध्ये, मग काय येत नाही, पण ते काही होत नव्हतं. सर्व करो, झोप नव्हती लागत, ते तर पूर्ण घाबरून जात होती. मग एके दिवशी आणखी मग जास्त तब्येत झाली. त्या तब्येत झाल्यानंतर आणखी आम्ही आखरीदा कामठीच्या एका जणाकडे, ते मैत्र समाज आहे त्यांच्याकडे गेलो होतो, कारण ते अगोदर माझ्या मम्मीची तब्येत खराब झाली, तिथं आराम पडला होता, आम्ही तिथे गेलो होतो. तर त्यांनी सांगितलं होतं, अगोदर दोनदा गेलो, दोनदा गेलो, त्यानंतर दोनदा जाताना त्यांनी सांगितलं की नाही बा थोडा आराम पडून जाईल. दोनदा गेलो, ते आराम काही पडला नाही. त्यानंतर आणखी मग तिची तब्येत आणखी खराब झाली, आणखी खराब झाली, आणखी तिला तिसऱ्यांदा नेलं. मग म्हटलं हे काय आहे बा, ते म्हणे आणखी तुम्हाला आराम पडेल, तुम्ही या, कोंबडं द्या. ठीक आहे, कोंबडं घेऊन दिलं. आम्हाला त्या टायमात चालत नव्हतं, त्याला कोंबडं पण घेऊन दिलं. तर म्हणे तुम्हाला 3-4 हजार रुपये लागते. म्हणे ठीक आहे, 3-4 हजार रुपये घ्या म्हणलं. त्याला 3-4 हजार रुपये दिले होते. मग 3-4 हजार रुपये दिले आणि त्यानंतर घरी आणलं. घरी आलं, मग आणखी सायंकाळी तब्येत खराब झाली, रात्री 11 वाजता बेशुद्ध होती, तिला रात्री 11 वाजता नेलं आम्ही तिथे. तिथे 11 वाजता नेतानी तिची आणखी तिथे बरोबर नव्हती, ते आणखी तिची तब्येत पूर्ण लुसती पडली होती, अशी लुस्त पडली होती खूपच, तिचे जेवण नाही काय नाही, भरपूर लुस्त पडली होती. मग दुसऱ्यांदा घरी आणलं. मग सरांचा विचार झाला की नाही बा मार्ग घ्याव, मार्ग घ्यावं. तर आम्ही काकाजीला बोलावलं घरी की काकाजी म्हणलं अशी अशी गोष्ट आहे, आम्हाला मार्ग घ्यायचा आहे. तर त्याच दिवशी आमच्या घरी कमीत कमी 7-8 लोक घरी सेवक घरी बसून होते. 7-8 लोक घरी बसून त्याच्या पहिल्या दिवशी आम्ही त्या टिनाच्या घरामध्ये राहत होतो. टिनाच्या घरामध्ये राहत असताना माझे पप्पा आम्ही रात्री कमीत कमी 11 ते 12 वाजले होते. 11-12 वाजले होते. माझ्या पप्पाला आम्हाला आणि टिनामध्ये त्या आवाज येत होता, टिनाच्या कळकळ वासा कापण्यासारखा आरीचा आवाज येत होता. आम्ही भाग्यश्री भेली, तिला म्हणे ते मला काहीतरी दिसते म्हणे. मी म्हणलं मला नाही दिसत, तू सांग बा. तर ते म्हणे मला दिसते. तर मी म्हणलं मला नाही दिसत, तर मला आवाज येत होता, मला आवाज येत होता. मग म्हणजे माझ्या पप्पाला आवाज मारला, म्हणलं पप्पा तुम्ही या. आणि त्या हर्षलला पण माझ्या भावाला पण आवाज मारला, तुम्ही या म्हटलं. ते आले, ते आले. पप्पा म्हणलं पहा म्हणलं इथं आवाज येत आहे. तर ते म्हणे नाही येत आहे म्हणे. म्हणलं तुम्ही शांतपणे बसा ऐका म्हणले. हो, त्यांना पण जोरात आवाज येत होता त्यांना. मग हर्षल, माझे पप्पा, आम्ही सर्व एक जण त्या टिनावरून गेले. आम्ही पण गेलो, मी माझे पप्पा पण गेले, पण तिथं काहीच नाही दिसत होतं. पण आवाज असा खूप जोरजोरात येत होता. मी म्हणलं दिसून काय नाही राहिलं, आवाज का बरं येत आहे? तर माझे पप्पा पण भेटले, मग सर्व दांदरले, सर्व भेले, कारण काही दिसूनच नाही राहिलं, आवाज खूप मोठा येत होता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वांचा विचार झाला की काय नाही बा, आपण मार्गात यावं, कारण काकाजीला बोलावलं, काकाजीला घरी बोलावलं, काकाजी अशी अशी गोष्ट झाली. तर माझी पत्नी नेमकी तिथे भांडे घासत होती, भांडे घासत होती, तिथून कुठून लिंबू आला, का आला तिच्या हाताला लागला, कारण माझ्या भाऊ बाहेरच होता, तिथून ॲटोमॅटिक लिंबू आला आणि तिच्या हाताला लागला. तिच्या हाताला लिंबू लागला तर तिच्या हात एकदमसा भारी पडला. मग ते म्हणे हात भारी पडला, तर ते म्हणे मला हाताला खूप असं लागलं म्हणे लिंबू. ते लिंबू दाखवलं, ते हळद लिंबू, ते हळद काय लावलं तिथे लावलं होतं, ते दाखवलं लिंबू. ते लिंबू दाखवल्यानंतर तिचा हात ॲटोमॅटिक भारी पडला, हात भारी पडला. मग नंतर ते म्हणे आणखी तिची तब्येत ते म्हणे असं मला वेगळं वेगळं वाटत आहे, घाबरासारखं लागत आहे म्हणे. मग म्हटलं घाबरासारखं लागत आहे तर मग काकाजी तिथे बसून ते सर्व असे आम्ही 7-8 जण असे माझ्या घरी बसून होतो, बाहेर हिवाळ्याचा टाईम होता, 7-8 जण बाहेर बसून होतो. तिथे बाहेर बसताना मग तिच्या ॲटोमॅटिक तिच्या जो धागा बांधून दिला होता त्या यांनी मैत्र समाजाचा आहे तो कामठी, त्यांनी धागा बांधून दिला, ॲटोमॅटिक तो धागा कडकन तुटला आमच्या सर्वांच्या समोर. ॲटोमॅटिक तो धागा तुटला, ॲटोमॅटिक धागा तुटला आणि ते एकदमच अशी आणखी लुष्ट पडली, आणखी लुष्ट पडली. तिला आमच्या समोर ॲटोमॅटिक ते थोडी जमिनीच्या वर उचललं, वर उचललं आणि ते बोंबलली. आमचे सर्वच होतो आम्ही तिथे, आमच्या समोर तिला वर उचललं आणि तिच्या गळ्याला कमीत कमी असे बोटाचे असे नखं पण होते, भरपूर नखं होते. तर ठीक आहे कार्यकर्ता काजी ते जास्तच लुस्त पडली, जास्त लुस्त पडली. मग ते म्हणे मी वॉशरूम करून येतो म्हणे. तेव्हा आम्हाला तिला 3 महिने होते. मग ते वॉशरूम करून येतो म्हणे, ठीक आहे म्हटलं, जा म्हटलं. ते वॉशरूमकडे गेली. वॉशरूमकडे जाताना तिला जोरात बाथरूममध्ये ओरडली, जोरात ओरडली आणि ते म्हणे माझं काम झालं म्हणे, माझं काम झालं म्हणे. मग तसंच आम्ही गेलो, दरवाजा तोडला, दरवाजा तोडला, पण तिथे पण तिला तसंच वर उचललं होतं, तिथे पण वर उचललं होतं. तसंच आम्ही तिला बाहेर आणलं. बाहेर आणल्यानंतर मग तिला कार्यकर्त्याच्या काकाजीच्या घरी नेलं, कार्यकर्त्या काकाजीच्या घरी नेलं. तिथे पण ते 2 दिवस राहिली, 2 दिवस राहिली. तिथे पण ते तशीच करत होती की बघा बाहेर आले, बाहेर आले, मला मारते, मला बोलत आहे, मला हे करत आहे, मला ते करत आहे. म्हणजे भरपूरदा तिला असा बाहेर येताना तिला म्हणजे भरपूरदा तिला असा आवाज मारला. ते 3 दिवस तिथे राहिली. 3 दिवस तिथे राहताना तिले 3 दिवस तिथे राहताना ते मग तिला कार्यकर्ता काकाजी मग आम्ही सांगितलं की नाही बा आम्हाला मार्गात यायचं आहे, तुम्ही कार्य द्या. तिची तब्येत गुरुवारला खराब झाली. गुरुवारला खराब झाली नंतर आम्ही तिचे शनिवारी आम्ही ज्योत लावली. ज्या शनिवारी ज्योत लावली, ज्या दिवशी आम्ही ज्योत लावली त्या दिवशी पण आमच्या घरी अशी याची इच्छा नव्हती, तर घरी पाय टाकतच नव्हती, कारण मला घरी ह्या घरी यायचंच नाही म्हणे. मग तिला कसं तरी धको दुको करून तिला घरी आणलं आणि आम्ही ज्योत लावली. ज्योत लावली त्यानंतर तिला ज्योत लावली तर तिला पहिल्याच दिवशी आम्हाला 3 दिवसाचे कार्य दिले. 3 दिवसाचे कार्य दिले म्हणजे पहिल्याच दिवशी आमच्या घरी चमत्कार घडला. चमत्कार असा घडला की आम्ही 3 वर्षाला माझ्या घरच्या किचन घरच्या रूम पंखा फिरत नव्हता. आम्ही इलेक्ट्रिशियन पण आणले, उलटे ते वायर करून पाहिले, फिरत होता पण त्याची हवा अजिबात नव्हती लागत. तर अचानक आम्ही सकाळी दुसऱ्या दिवशी उठलो, सकाळी उठलो आणि त्यानंतर ज्योत लावायची बा मम्मी फरशी पुसायला गेली, फरशी पुसायला गेली, फॅन लावला. तो पहिला चमत्कार की फॅन लावला तर फॅनची हवा ऑटोमॅटिक 2 ते 3 वर्षानंतर ऑटोमॅटिक हवा लागली त्या पंख्याची, ऑटोमॅटिक हवा आली, ऑटोमॅटिक हवा आली. मग तो पहिला चमत्कार. त्यानंतर आम्ही दुसरे 7 दिवसाचे कार्य घेतले. 7 दिवसाच्या कार्यामध्ये आम्हाला पूर्ण परिपूर्ण आराम पडला आणि आता सर्व आम्ही सुख समाधाने. आमच्या तर इतकी मोठी चूक झाली की आमच्या घरी एक भावासारखा मानत होतो तो हर्षल धुर्वे, तो आमच्याकडे 8 वर्षापासून होता. 8 वर्षापासून होता तर आम्हाला माहिती नव्हतं तर आम्ही त्याला साध्या साध्या कार्यामध्ये पण त्यागाच्या कार्य पण त्याच्या हाताने त्याग घडवला, त्याग घडवला. पण आम्हाला असं आम्ही दवाखाने बिवाखाने खूप केले पण आम्हाला आराम काही पडत नव्हता. आमचे 8 हवन असे झाले, 9 8 हवन असे झाले. मग त्यानंतर आम्हाला माहीत पडलं आणि असे बाहेरचे 1-2 सेवकांना पण असं माहीत पडलं की नाही बा का तुम्हाला याला त्यागाच्या कार्यामध्ये बसवता येत नाही. तर आम्ही त्यानंतर म्हणलं ठीक आहे. त्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी आम्ही टिमकीमध्ये गेलो. टिमकीमध्ये ठाकरे काकाजींना विचारलं, काकाजी म्हणलं आमच्या हातानं अशी अशी चूक झाली. नाही म्हणे तुमच्या हातानं खूप मोठी चूक झाली म्हणे, त्यागाच्या कार्यामध्ये तुम्हाला बसवता येत नाही म्हणे. त्यानंतर मग रमेश काकाजीला त्यांनी आम्हाला 11 दिवसाचे माफीचे कार्य दिले. त्यानंतर तिथे रमेश काकाजी होते, त्यांना पण आम्ही म्हटलं, काकाजी म्हणलं आमच्या हातानं अशी अशी चूक झाली. नाही ते पण म्हणे नाही म्हणे हे चुकीचे आहे म्हणे, तुम्हाला साध्या कार्यामध्ये त्यागाच्या कार्यामध्ये असं कोणाला बसवता येत नाही म्हणे, घरचं घरचं कुटुंब पाहिजे म्हणे. तर मग काकाजी म्हणलं आता कसं करायचं म्हणे, आम्ही तुम्ही नाही तुम्ही 11 दिवसाचे त्यागाचे कार्य करा म्हणे. त्यानंतर आम्ही अगोदर 11 दिवसाचे माफीचे कार्य केले. माफीचे कार्य केल्यानंतर 11 दिवसाचे आम्ही त्यागाचे कार्य केले आणि आज काल आमचे प्रसादी झाली आणि आज आम्ही आमच्या निवासस्थानी नववे हवन पार पडले. इतके बोलून माझे 2 शब्द संपवतो. नमस्कार करतो. नमस्कार.